रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस, उद्या गुरुवार देखील आहे. आपल्या गुरूंची सेवा आपल्याला करायचीच आहे, मात्र सुरुवात आपल्याला बाप्पांपासून करायची आहे. ते सकाळी अर्थात तुम्हाला लवकर उठायचं आहे. आपली स्वच्छ साफसफाई झाल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर अगदी आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी देखील करू शकता किंवा मग संध्याकाळी देखील करू शकता. मात्र मी जो पहिला उपाय जो घरी करायचा आहे तो तुम्ही सकाळीच करा असं सांगेन आणि जो दुसरा उपाय आहे तो तुम्ही दिवसभरात कधीही केला तरी चालणार आहे. उपाय हा तुमच्या इच्छा प्राप्तीसाठी आहे, तुमच्या कामामध्ये तुम्हाला यश मिळण्यासाठी, नोकरीमध्ये बढती मिळण्यासाठी, मुलांवर कुठलं संकट असेल तर ते दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सकाळी आपली देवांची पूजा वगैरे झाल्यानंतर अर्थात तुम्हाला जमलं तर पिवळ्या रंगाचे कपडे घाल परिधान करायचे आहेत, घालायचे आहेत. आता तुम्हाला देवघरासमोरच बसायचं आहे. आपल्या देवघरामध्ये बाप्पांची मूर्तीही असतेच, असं कुणाचंही घर नाही ज्याच्याकडे बाप्पाची मूर्ती नाही. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी घेऊन या. तर बघा, बाप्पाच्या मूर्तीवर स्वच्छ पाण्याने का होईना ओम गण गणपती नमः म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. स्वच्छ पुसून मूर्ती जागेवर तुम्हाला ठेवायची आहे. आता तुम्हाला गणपती बाप्पाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. अर्थात देवघरातला दिवा सुरू असेल, धूप उदबत्ती सुरू असेलच, वातावरण हे प्रसन्न असायला हवं. तर बघा, गणपती बाप्पांना हळदी कुंकू अर्पण करायचं. त्यानंतर जास्वंदीचं एक लाल फूल देखील बाप्पांना आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर एकवीस दुर्वांची जुडी देखील आपल्याला बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. संकल्प कसा घेतात हे प्रत्येकाला माहिती आहे. तुमच्या इच्छा प्राप्तीसाठी तुम्हाला संकल्प घ्यायचा असतं. माझं नाव म्हणजे तुमचं नाव सांगायचं. माझं नाव तृप्ती, मी कश्यप गोत्रातली. तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. मी या या कामासाठी आज बाप्पा तुझी ही पूजा करत आहे, तुला हे अर्पण करते आहे असं म्हणून तुम्हाला संकल्प सोडायचा असतो. आणि मला माहिती आहे की तू माझी इच्छा पूर्ण करशील असं आपल्याला म्हणायचं असतं. संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला अकरा अखंड तांदूळ, पांढरे अखंड तांदळाचे दाणे खंडित झालेले नाही ते घ्यायचे आहेत. त्याला हळद आणि कुंकू लावून घ्यायचं आहे. अर्थात त्याची अक्षत तुम्हाला बनवून घ्यायची आहे. अकरा अखंड दाणे तुम्हाला उजव्या हातावरती घ्यायचे आहेत. एकशे आठ वेळा तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर हे जे अकरा तांदूळ आहेत ते बाप्पांना तुम्हाला अर्पण करायचे आहेत. त्यानंतर एक वेळा तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. आता दिवसभर ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला बाप्पांजवळच ठेवायच्या आहे. जमलं तर बाप्पांना तुम्हाला मोदकांचा, एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे, नाहीतर तुम्ही निदान गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तरी दाखवायचा आहे. बाप्पांची तुम्हाला आरती देखील करायची आहे. आता हा उपाय तुम्ही सकाळी केला तरी चालेल, संध्याकाळी केला तरी चालेल, मात्र मी सांगेल की तुम्ही सकाळीच करा. आता दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते जे फूल आहे आणि त्या ज्या दुर्वा आहेत त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि जे अखंड अकरा तांदळाचे दाणे तुम्ही तुमची इच्छा बोलून मंत्र एकशे आठ वेळा म्हणून गणपती बाप्पाला अर्पण केले होते, तर ते एकशे आठ तांदळाचे दाणे एका कागदामध्ये बांधायचे आहेत, छोटीशी पुडी करायची आहे, ते आपल्या जवळ ठेवायचे आहे. आणि जेव्हा तुमचं ते काम जे तुम्ही मागितली इच्छा ती पूर्ण होईल झाली, त्यानंतर तुम्हाला ते पाण्यामध्ये विसर्जन करायचे किंवा गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये नेऊन अर्पण करायचे आहेत. असा हा पहिला उपाय. दुसरा उपाय देखील आपल्या इच्छा प्राप्तीसाठीच आहे, तर हा तुम्हाला मंदिरात जाऊन करायचा आहे. दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, हा उपाय घरी करायचा नाही आहे. मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये जाताना एक कलावा घेऊन जायचा आहे. कलावा म्हणजेच पिवळा आणि लाल रंगाचा जो दोरा आपण हातामध्ये बांधतो तो दोरा. त्याचबरोबर तुम्हाला एक नारळ घेऊन जायचा आहे. नारळ घरातला घ्यायचा नाही, कुणी दिलेला घ्यायचा नाही, नवीन विकत नारळ घ्यायचा. दोरा आणि नारळ घेऊन तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. अर्थात तुमची इच्छा असेल तर तुम्ही पूजेचं साहित्य जसं की लाल फुलं, दुर्वा, उ उदबत्ती, धूप, दिवा, कापूर, प्रसाद हे सगळं नेऊ शकता. मात्र उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ आणि कलावा लागणार आहे. तर बघा, तुम्हाला हे घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. अर्थात साहित्य नेलं असेल तर आजी पूजा करून घ्या आणि त्यानंतर नारळ आपल्याला त्या नारळाला तिथे मंदिरामध्ये बसून जो दोरा तुम्ही कलावा नेला आहे तो सात वेळा नारळाला गुंडायचा गुंडाळायचा आहे. सात वेळा नारळाला दोरा गुंडाळत असताना आपल्या मनातली इच्छा बाप्पांना बोलून दाखवायची आहे आणि नंतर तो नारळ तुम्हाला तिथेच बाप्पांना अर्पण करायचा आहे. तिथे बसून तुम्ही एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे किंवा मग गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा मग एकशे आठ वेळा ओम गणगणपती नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बाप्पांची फक्त उपाय करायचा नाही तर सेवा देखील करायची असते. तर तुम्ही हे सगळं केल्या उपाय वगैरे केल्यानंतर तुम्हाला तो नारळ तिथेच अर्पण करून घरी यायचा आहे. अर एक गोष्ट लक्षात घ्या, जाताना देखील कुणाच्या सोबत म्हणजे वाटेत कुणाच्या घरी जायचं आणि मग नंतर जायचं, सरळ आपल्या घरून निघायचं, मंदिरात जायचं, मंदिरातून सरळ उपाय करून झाला की सरळ आपल्या घरी यायचं, वाटेत मध्येही कुठेही थांबत बसायचं नाही. अर्थात नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, बाप्पांच्या सेवेने क सुरुवात करा. त्याचबरोबर तुमच्या गुरूंचे तुम्हाला उपासना, स्तोत्र, मंत्र जे काय असेल ते तुम्हाला म्हणायचं आहे. आपल्या गुरूंना देखील आपल्याला विसरायचं नाही आहे. नवीन वर्षाची सुरुवात बाप्पाच्या सेवेने करा. तुमचं पूर्ण वर्ष हे सुखाचं, आनंदाचं जाईल आणि तुमची जी काही इच्छा असेल ती बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. मनामध्ये विश्वास, श्रद्धा ठेवूनच उपाय आणि सेवा ही जी आहे ती आपल्याला करायची आहे. व्हिडिओची माहिती जर तुम्हाला आवडली, व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक नक्की करा.